नमस्कार. आपल्या देशात महिलांच्या सशक्तीकरणाचा विषय नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. विशेषतः ग्रामीण भागात महिलांना अजूनही अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्यांचे शिक्षण, रोजगार आणि स्वातंत्र्य यांना अनेक अडथळे येतात. या समस्यापैकी एक मोठी समस्या आहे वाहतुकीची. अनेक गावांमध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पुरेशी नसल्याने मुलींना शिक्षणासाठी दररोज मोठे अंतर पायी चालत जावे लागते किंवा असुरक्षित वाहनांचा आधार घ्यावा लागतो. या समस्येवर मात करण्यासाठी सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, मोफत स्कूटी योजना. मोफत स्कूटी योजना उद्देश आणि व्याप्ती. सरकारने सुरू केलेल्या मोफत स्कूटी योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील मुलींचे शिक्षण सुलभ करणे आणि त्यांच्या गळतीचे प्रमाण कमी करणे हा आहे. या योजनेअंतर्गत माध्यमिक शाळेतील आणि महाविद्यालयातील विद्यार्थिनींना स्कूटी मोफत देण्यात येईल. ही स्कूटी विद्यार्थिनीच्या नावावर नोंदवली जाईल आणि तिचा उपयोग ती शिक्षणासाठी प्रवास करण्यासाठी करू शकेल. या योजनेची व्याप्ती देशभरातील ग्रामीण आणि निमशहरी भागांमध्ये आहे. विशेषतः ज्या भागांमध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अपुरी आहे आणि शैक्षणिक संस्था दूर आहेत, अशा भागांना प्राधान्य देण्यात आलेले आहेत. योजनेच्या अटी आणि पात्रता. प्रत्येक योजनेप्रमाणे मोफत स्कूटी योजनेसाठीही काही अटी आणि पात्रता निकष आहेत. वयोमर्यादा. लाभार्थी मुलगी 16 ते 25 वर्ष वयोगटातील असावी. शैक्षणिक पात्रता. ती माध्यमिक शाळेत किंवा महाविद्यालयात नियमितपणे शिक्षण घेत असावी. उत्पन्न मर्यादा. तिच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असावे. प्रवासाचे अंतर. तिच्या घरापासून शैक्षणिक संस्थापर्यंतचे अंतर किमान 3 किलोमीटर असावे. वाहन परवाना. तिच्याकडे वैध वाहन चालवण्याचा परवाना असावा किंवा ती असा परवाना मिळवण्यास तयार असावी. अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे. योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पुढील कागदपत्रे आवश्यक आहेत. आधार कार्ड, विद्यार्थिनीचे आणि पालकांचे आधार कार्ड, शाळा महाविद्यालय प्रमाणपत्र, संस्थेकडून विद्यार्थिनी नियमित शिक्षण घेत असल्याचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, स्थानिक रहिवासी असल्याचा पुरावा, बँक खात्याची माहिती, विद्यार्थिनीच्या नावावर असलेल्या बँक खात्याची माहिती, फोटो, विद्यार्थिनीचे अलीकडील छायाचित्र. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने पूर्ण करता येईल. सरकारने याकरिता एक विशेष पोर्टल तयार केले आहे, ज्यावर विद्यार्थिनी आपले अर्ज सादर करू शकतात. तसेच स्थानिक शासकीय कार्यालये, शाळा आणि महाविद्यालयामार्फतही अर्ज स्वीकारले जातील.
अडचणी आणि समस्या. अशा उपक्रमांमध्ये काही समस्या आणि आव्हाने असू शकतात. मर्यादित संख्या. मोफत स्कूटीची संख्या मर्यादित असू शकते, त्यामुळे सर्व पात्र विद्यार्थिनींना स्कूटी मिळेलच याची खात्री नाही. त्यासाठी योग्य निवड प्रक्रिया असणे आवश्यक आहे. देखभाल खर्च. स्कूटीची देखभाल, इंधन खर्च, विमा इत्यादीसाठी पैसे लागतात. गरीब कुटुंबांना हा खर्च परवडणार नाही अशी शक्यता आहे. अपघातांची शक्यता. अनेक मुलींसाठी स्कूटी चालवणे हा पहिलाच अनुभव असेल. अपुऱ्या प्रशिक्षणामुळे अपघाताची शक्यता वाढू शकते. दुरुस्ती आणि देखभाल. ग्रामीण भागांमध्ये स्कूटी दुरुस्तीसाठी सेवा केंद्रे पुरेशी उपलब्ध नसू शकतात. स्कूटी बिघडल्यास विद्यार्थिनीला पुन्हा प्रवासाची समस्या भेडसावू शकते. योजनेचे अपेक्षित परिणाम. शिक्षण पूर्ण करणाऱ्या मुलींची संख्या वाढेल. महिला सशक्तीकरण. आत्मनिर्भर झाल्याने मुलींना आपल्या जीवनाविषयक निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य मिळेल. शिक्षित मुली समाजातील जुन्या रूढी आणि परंपराविरुद्ध उभे राहू शकतील, ज्यामुळे समाजात सकारात्मक बदल होतील. मोफत स्कूटी योजना ही केवळ वाहतूक समस्या सोडवणारी योजना नाही, तर ती महिला सशक्तीकरणाकडे टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील मुलींना शिक्षणाची, प्रगती करण्याची आणि आत्मनिर्भर बनण्याची ही एक मोठी संधी आहे. ही योजना यशस्वी झाल्यास पुढील काही वर्षात ग्रामीण भारताचे चित्र बदलू शकते. जेव्हा आपल्या समाजातील प्रत्येक मुलगी शिक्षित, आत्मनिर्भर आणि स्वावलंबी होईल, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने प्रगत समाज म्हणू शकू. मोफत स्कूटी योजना या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. धन्यवाद.